आज आम्ही चुलीवरचा ठेचा आणि बाजरीची भाकरी बनवायचा प्लॅन केलेला आहे. आजी आणि मी रानामध्ये गेलोत आणि भरपूर साऱ्या मिरच्या तोडून आणल्या. मिरच्या तोडून झाल्यानंतर घरी गेलोत आणि त्याचे देठ काढून टाकले. चूल पेटवली आणि तवा ठेवला. सगळ्यात पहिल्या तर आपण या मिरच्या भाजून घेणार. ठेचा बनवण्यासाठी मिरच्या, लसूण, मीठ आणि थोडे शेंगदाणे लागतात. तर सगळ्यात पहिले मिरच्या खूप चांगल्या भाजून घ्याव्यात. जुन्या काळची लोक खूप ठेचा आणि भाकरी खायचे. सकाळी ठेचा आणि भाकरी बांधून रानामध्ये घेऊन जायचे आणि दिवसभर ते खायचे, वनभोजन करायचे.
आता नाही झाली.
वा वा.
2 दिवस.
छान अशा मिरच्या भाजून झाल्यानंतर त्यामध्ये लसूण, शेंगदाणे आणि थोडंसं तेल टाकावं आणि ते चांगलं परत भाजून घ्यावं. आता चवीनुसार थोडंफार मीठ टाकावं. खूप खारटही नाही झालं पाहिजे आणि खूप तिखटही नाही झालं पाहिजे. हे सगळं काही मिश्रण पूर्णपणे भाजून झाल्यानंतर थोडंसं गार होऊन द्यावं, कारण की त्याचा खूप ठसका उठतो जेव्हा आपण हे भाजून घेतो. त्यामुळे त्याच्यावरती एखादं ताट ठेवावं आणि एक 5 मिनिट वाट बघावी. नंतर एक तांब्या घ्यावा आणि या मिरच्या एकदम रगड रगड रगडून बारीक कराव्यात आणि अशा प्रकारे हा ठेचा तयार होतो.
आजी, हा ठेचा आता किती दिवस खायचा?
महिनाभर.
एक महिना?
एक महिना.
ठेचा आणि भाकरीच फक्त.
हा, बाजरीच्या भाकरी ठेचा महिनाभर खायचा लवकर.
गावाकडे ठेचा आणि भाकरी लोकांचा खूप आवडता पदार्थ आहे, कारण की ठेचा हा जवळपास 15 दिवस राहतो.
आजींने खूप टेस्टी असा ठेचा बनवलेला आहे आणि आता मी बाजरीची भाकरी बनवणार आहे. चुलीवरची भाकरी खाण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे, कारण की ती एकदम प्रॉपर भाजून निघते आणि त्याचा जो भाकरीचा पापुडा असतो तो एक नंबर लागतो. तुम्ही कधी चुलीवरचा स्वयंपाक किंवा चुलीवरती बनवलेल्या भाकऱ्या खाल्लेल्या आहेत का कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझी नात हौशी आहे.
आजीला पण काय कमी हौस आहे का? म्हणजे मी हौशी आहे, पण आजी माझे सगळे हौस पूर्ण करतायत.
हा, आणि ही करायची.
माझ्या मनातच राहतं बरं का, ती काय म्हणजे असं नाही केली की माझ्या मनात राहतं असं होतं. माघारी उत्तर वाटतं बाया लेकरू असं म्हणलं.
ठेचा आणि भाकरी बनवून झालंय. सगळेजण स्वयंपाक करताना किंवा छान असे व्हिडिओ टाकतात युट्यूब वरती, राईट? पण <laughs> मी बिहाइंड the scenes आणि रियालिटी सांगतीये. असे भांडे घासायला लागतात नंतर.
हा हा.
खूप वर्षांनी खातोय. हा ना, त्याचा.
किती वर्षांनी खाताय पप्पा?
खूप वर्षांनी.
किती जवळपास?
5-10 वर्ष झाले असेल.
हो. ठेचा आणि भाकरी बनवून झालेली आहे आणि मस्त असा इथे मी टाइम चाललाय, म्हणजे फॅमिली टाइम चाललाय. हाय करा आजी. आमच्यामध्ये सध्या यश मिसिंग आहे, त्याला आम्ही मिस करतोय, पण भेटू त्याला आता उद्या पुण्यात जाऊन.
गावाला आल्यानंतर खूप क्वालिटी टाईम स्पेंड होतो फॅमिलीसोबत आणि मला खूप भारी वाटतं. After all family first.